नमस्कार. भारतीय जनता पार्टी malvan नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस खूप जनतेच्या स्थानिकांच्या प्रचारामध्ये जो काय आता प्रचार यंत्रणा आम्ही राबवत आहोत, खूप एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. अगदी विरोधक जे जे आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले, त्यांच्याकडे कुठलेही प्रचाराचे मुद्दे आज शिल्लक नाही आहेत. आजच्या स्थितीमध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने शतप्रतिशत भाजपाचा नारा दिला, कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन वरिष्ठांनी malvan मध्ये भारतीय जनता पार्टीला शतप्रतिशत भाजप होण्यासाठी जी सुरुवात केली त्याबद्दल आधी संघटनेचा मी आभारी आहे. हे सर्व चालू असताना malvan शहरवासियांचा भारतीय जनता पार्टीला चांगला प्रतिसाद मिळत असताना आमचा मित्रपक्ष असेल, विरोधक असतील, त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे आमच्यावर टीका करण्याचे शिल्लक राहिलेले नाहीत. आणि मग काय करायचं, तर वैयक्तिक कुठला तरी एखादा मुद्दा घ्यायचा आणि त्याच्यात त्रास द्यायचा सुरुवात करायचा. मी भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष म्हणून संघटनेबरोबर गेले तेवीस वर्ष मी काम करतोय. भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. राजकारण हे समाजकारण म्हणून ह्या राजकारणामध्ये आहे. परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी जी एक टीका केली, खरं म्हणजे त्याच्या टीकेला उत्तर देण्याची काय गरज मला वाटत नव्हती. पण मी दुसऱ्या बाजूने संघटना आणि काही प्रमुख नेत्यांनी आमच्या सांगितलं, म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलणं झालं की जर हा माणूस जर अशा प्रकारच्या टीका करत असतील तर कुठेतरी आपण आपली भूमिका मांडणं गरजेचं आहे. आजच मी अन्य चॅनल वाचत असताना एका बाजूने टीका झाली, पण दुसऱ्या बाजूने त्या स्टॉल धारकांपैकी काहींनी पुढे येऊन असं पण सांगितलं की बाबा ह्या माणसाचा आम्हाला काही त्रास नाही, ह्या मा म्हणजे बाबा मोंडकर ह्या माणसामुळे आम्हाला बंदर जेटीवर स्टॉल मिळाले. टीका काय होती, तर बाबा मोंडकरने पंचवीस लाखाचा भ्रष्टाचार केला.
पन्नास हजारला स्टॉल दिले, अमुक दिले, काय काय त्या टीकेमध्ये होतं. आणि आता दत्ता सामंत ते स्टॉल वीस हजार रुपयामध्ये द्यायला तयार झाला. अडीच वर्षानंतर दत्ता सामंत वीस हजारने स्टॉल द्यायला तयार झाला. आणि पहिली गोष्ट, मागच्याच वेळी ह्या दत्ता सामंतवर आपण एक टीका केली होती. राणे फॅमिलीच्या छताखाली, त्यांच्या प्रभावाखाली हा एक असा काळा ग्रह आहे जो थोडासा बाजूला राहिला की कायम दिसतो. मागची टीका अशी होती, यांनी महायुतीमध्ये खडा टाकू नये. त्याचं वास्तव लक्षात आलं, हा धावून धावून ज्याने जुन्या कार्यकर्त्यांनी त्यांनी बाजूला टाकलं होतं, अगदी गाड्या भरून भरून ते सगळे कार्यकर्ते मुख्य प्रवाहात त्याला आणायला लावले. आपण उपमुख्यमंत्री अगदी एकनाथ शिंदेना पण त्याची तक्रार केली. असा हा दत्ता सामंत आता वीस हजार स्टॉल द्यायला तयार होतो. खरं म्हणजे राणे फॅमिलीचा जेव्हा आपण विचार करतो, या फॅमिली खाली हा लपलेलाच काळा हिरा आहे, ज्याची काही व्हॅल्यू नाही, चलनात चालणारं हे नाणं नाही. आज जेव्हा आपण ह्याचा विचार करतो तेव्हा जर आपण बघितलं तर दत्ता सामंत हा ह्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये डांबरचोर म्हणूनच प्रसिद्ध आहे. याने केलेलं प्रत्येक काम खडी वाळू त्याच्या प्लॅन्टवर बनते, पण डांबर तयार करायला अजूनपर्यंत ह्याला जमलं नाही. त्यामुळे प्रत्येक रस्ता ह्याचा जेव्हा तयार होतो तेव्हा तो रस्ता पुढच्या दोन महिन्यानंतर त्या रस्त्याची माती झालेली असते. अगदी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतला चिंदर मधला रस्ता असेल, आंबेरी गावातला रस्ता असेल, रस्ते केल्यानंतर दोन महिन्यानंतर त्या रस्त्याची माती झाली. तिकडच्या लोकांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ज्या मुख्यमंत्री सहायता योजनेतून हे रस्ते होतात त्या डिपार्टमेंटला तक्रारीचा पाढा वाचलेला आहे, सगळे पुरावे याच्यात आहेत. आंबेरीच्या सरपंचांनी उपोषण पण ह्या माणसाविरोधात केलेलं आहे. हा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून तेच पैसे मी दत्ता म्हणून इथे येऊन कुठेतरी किरकोळ वाटण्या वाटण्याचं काम ज्याचं त्याचं चालू आहे. आपल्या माध्यमातून लोकांना विनंती आहे की तुमच्या रस्ते, पाणी, वीज अशासाठी मूलभूत विकासासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार जो निधी आणते त्या निधीमध्ये भ्रष्टाचार करून हा दत्ता सामंत त्या पापाने कमवलेला पैसा हा अन्य असा काहीतरी मी खूप मोठा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोण हा दत्ता सामंत? अरे ह्याची रॉयल्टी भरली आहे का? ह्याचे शासकीय परमिशन आहे का? असं लक्षात आलं की कुठलीही परमिशन ह्याच्याकडे नाही. आणि साधारण जो एरियल मॅपिंग करणारा माणूस घेऊन गेलो होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं, त्याला अंदाजे विचारलं, बाबा ह्याचं रॉयल्टी असेल तर किती भरावी लागेल? तो म्हणाला ह्यांनी एवढी चोरी केली आहे, हा एवढा चोर आहे शासनाचा, ही जर रॉयल्टी काढली तर फक्त महासंगणक लागेल, एवढा दंड त्याचा त्या रॉयल्टीला बसू शकतो. अध्यक्ष राहून राणे साहेबांचा पराभवाला कारणीभूत ठरलेला हाच दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? सन्माननीय निलेश राणे खासदार केला सपोर्ट न करता विरोधातलं राजकारण करून त्याला पाडणारा दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? ज्यांनी मागे युतीच्या काळामध्ये रणजित देसाई यांना पराभवासाठी काम करणारा हा दत्ता सामंत. कोण हा दत्ता सामंत? तर बेनामी ठेकेदार असून स्वतःची उमेदवारी आमदारकीची रद्द करून घेणारा हा दत्ता सामंत. ह्या दत्ता सामंतने आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर बोलताना अनेकदा विचार केला पाहिजे. होय, माझ्या आयुष्याची सुरुवात रिक्षा चालक म्हणून झाली. आज मी हॉटेल व्यावसायिक आहे, पर्यटन व्यावसायिक म्हणून मी काम करतो, पर्यटनातल्या समस्यांवर काम करतो. त्याच्या अंतर्गत malvan बंदर जेटीवर जेव्हा हा विषय माझ्याकडे आला तेव्हा मी प्रामाणिकपणे त्या सर्व लोकांना एकत्र केलं आणि त्यांना म्हटलं की प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला मी न्याय द्यायचं काम करू, आणि त्याच्यातून सर्व लोक एकवटली. आणि आज ती लोक बंदर जेटीवर व्यवसाय आपला आनंदाने करतायत. ते हे पॉलिसी बनण्यासाठी सन्माननीय नारायण राणे साहेब असतील, निलेश राणे असतील आणि नितेश राणे साहेब असतील, हे मत्स्य खातं, पोर्ट डिपार्टमेंट हे आपल्याकडे आल्यामुळे आता ह्या लोकांना न्याय दिलेला आहे. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर दोन हजार चौदा पासून राणे साहेबांना ग्रहण लावणारा हा ग्रह आहे, कुठल्या तरी ग्रहाचं नाव सांगण्याची गरज नाही. आणि त्याची पापं एवढी आहेत, जसं महाभारतातला अश्वत्थामा आजही फिरतोय तसं ही पापं करून हा माणूस फिरतोय. ज्या घुमड्या देवीचं तो कायम नाव घेतो त्या घंटेला हात लावून चौदा वर्षात त्याने अनेक चौदा वेळा सांगितलं मी राजकारणातून संन्यास घेतो, आणि परत परत हा ऍक्टिव्ह होतो. एवढ्यासाठीच होतो की ह्याची पोटाची खळगी भरण्यासाठी, स्वतःचं मोठेपण करण्यासाठीच हा राजकारणात जिवंत आहे. त्यामुळे ह्या दत्ता सामंतने अरे एक तरी रस्ता शिल्लक ठेव. आज महायुतीमध्ये काम करत असताना ज्या ज्यावेळी रस्ते उखडलेले दिसत आहेत malvan तालुक्यातले, त्याचा एकमेव जबाबदार असेल तर हा दत्ता सामंत आहे. त्याने समोर येऊन सांगावं, अरे पैसे शासन देते, तू कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्याच्यामध्ये तू भाग घेतोस, राजकीय सगळ्या बॅकग्राऊंडचा वापर करून तू कॉन्ट्रॅक्ट घेतोस. अरे लोकांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी अनेक वर्ष टिकणारे रस्ते ही गरजेची गोष्ट असताना त्याच्यात तू बाबा भ्रष्टाचार का करतोस? आज malvan शहरामध्ये रस्ते पडलेत, एक कोटी रुपये त्याच्या बगल बच्चांना दिलेत, अजूनही त्या रस्त्याची अवस्था malvan शहरातली काय आहे? दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा ह्या दत्ता सामंतचा आम्ही विचार करतो महायुतीमध्ये, तेव्हा गावागावात जाऊन गावागावात भांडणं लावायची, भावाभावात भांडणं लावायची. काय खरं म्हणजे ह्या माणसाबद्दल किती विश्लेषणं ह्याला द्यायची ना तेवढी कमी आहे. हा कायम ज्या गोष्टीवर काम करतो ह्याचा काय क्रशर आहे. मुळात हा क्रशर ह्याचा आला कसून कुठून? कोणाला तरी एका माणसाला जवळ केलं, त्याच्याकडनं पैसे घेतले, त्याला लुबाडला आणि मालक झाला. अरे तेव्हा किती भ्रष्टाचार केलास? आतापर्यंतच्या हिशोबामध्ये तू लोकांना जेवढं लुबाडलंस त्याचा जर आकडा काढला तर सात पिढीत पण तो आकडा तू परत देऊ शकत नाहीस. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्या गड किल्ल्यामधला सगळ्यात महत्वाचा गड म्हणजे सिद्धगड. या सिद्धगडमध्ये जसं नक्षलवाद्यांचा गडचिरोली गड आहे, वीरप्पनाने जंगल जसं घेतलं होतं तसा हा दत्ता नावाचा एक ब्रह्मराक्षस त्या गड्याच्या पायथ्याशी बसलेला आहे. ती सगळी आहेत त्याचे कुंडली, ही पण फाईल आहे त्याच्यासाठी. काय करतोय हा? काल त्याने जेव्हा बातमी दिली ना तेव्हा तिकडचे काही लोक येऊन भेटली, म्हणाले मोंडकर साहेब एकदा त्या गड्याच्या पायथ्याशी या, भीषण अवस्था आहे. काल तिथे जाऊन आलो, आधी म्हटलं वस्तुस्थिती बघूया. त्या माणसाने अधिकृतरित्या गेले सात आठ वर्ष तक्रार करतायत, ही सगळी फाईल आहे त्याची. काय तक्रार आहे तर एखाद्या गडाच्या पायथ्याशी साधारण पाचशे मीटर सोडून तरी मिनिमम उत्खनन व्हायला पाहिजे. हा दत्ता सामंत कोणालाही न जुमानता, तिथे सरकारी जागा आहे, तिथे प्रायव्हेट हिश्श्याची जागा आहे, अशा जागेमध्ये हा दिवस रात्र ओरबडल्यासारखा, भुकेल्यासारखा, कारण ह्याचं खाद्यच कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे ती खडी वाळू जितकी खाईल, जितकी बोरकडेल तेवढाच हा मोठा होईल असं ह्याला एक भासतं. त्याप्रमाणे त्या गड्याच्या पायथ्याला तो उत्खनन करतोय.